CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Sangli जिल्ह्यातील चोरोची, तालुका कवठेमहांकाळ येथे दिनांक 20 ते 22 फेब्रुवारी 2026 दरम्यान 3 दिवसीय भव्य विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. पारंपरिक आणि आधुनिकतेचा संगम साधणाऱ्या या सोहळ्याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. शुक्रवार दिनांक 20/2/2026 रोजी सायंकाळी 5 वाजता बैलगाडीतून गावदेव मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर रात्री 8 वाजता सुप्रसिद्ध शाहीर अनिल गडदे व शाहीर सत्यवान गावडे यांचा ओवीचा खास कार्यक्रम रंगणार आहे. लोकसंगीत आणि पारंपरिक ओव्यांमुळे वातावरण भारावून जाणार आहे. शनिवार दिनांक 21/2/2026 रोजी दुपारी 4 वाजता हेलिकॉप्टरमधून नवरीची भव्य एंट्री होणार असून हा सोहळा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. सायंकाळी 7 वाजता हळदी समारंभ आणि लाईव्ह ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. संगीताच्या तालावर कुटुंबीय आणि पाहुणे थिरकणार आहेत. रविवार दिनांक 22/2/2026 रोजी दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी अक्षदा विधी पार पडणार आहे. सायंकाळी 6 वाजता भव्य वरात निघणार असून शिवतांडव सादरीकरण, लाईव्ह डीजे आणि डान्स यामुळे संपूर्ण परिसर दणाणून जाणार आहे. या विवाह सोहळ्यासाठी भव्य मंडप, आकर्षक रोषणाई आणि सुरक्षेची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. 3 दिवस चालणाऱ्या या सोहळ्यामुळे चोरोची गावात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले आहे.